एकतीस ऑगस्ट रोजी अभिनेत्री Priya Marathe ने वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. कर्करोगासोबतची तिची झुंज अपयशी ठरली. तर काही दिवसांपूर्वीच प्रियाचा नवरा आणि अभिनेता Shantanu Moghe तब्बल पंधरा महिन्यांनंतर Yed Lagla Premacha या मालिकेतून छोट्या पडद्यावर पुन्हा परतला होता. तर आता शंतनू पुन्हा एकदा मालिकेच्या शूटिंगसाठी परतलाय. दरम्यान पंधरा महिन्यांनंतर पुन्हा प्रेक्षकांसमोर येण्याबद्दल शंतनूने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितले. तो म्हणाला, मध्यंतरीच्या काळात जवळच्या व्यक्तीला वेळ देणं आवश्यक होतं, म्हणून कोणत्याच कलाकृतीत दिसलो नाही. आयुष्यात आलेलं ते वळण पार केल्यानंतर पुन्हा कामाला लागलोय. कारण माझे वडील म्हणजेच दिवंगत ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे मला नेहमी सांगायचे, आपण कलाकार मायबाप रसिकांचे असतो, त्यामुळे वैयक्तिक आयुष्यात कितीही संघर्ष आले तरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात काहीही कमी पडू द्यायचं नाही. व्यवसायाशी प्रामाणिक राहायचं. वैयक्तिक सुखदुःख खुंटीला टांगून त्या त्या व्यक्तिरेखेची सुखदुःख आपलीशी करणं हा कलाकाराचा धर्म असतो. कोणत्याही परिस्थितीत कलाकृतीशी असलेली कमिटमेंट पाळायची हा कलाकारानं स्वतःशी केलेला अलिखित करार असतो. काम करत राहणं हीच प्रियाला श्रद्धांजली आहे. आजवर प्रिया आणि माझ्यावर मायबाप प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं, हीच आमची खरी ताकद आहे. मी मालिकेत साकारत असलेली शंतनू ही भूमिका आता नकारात्मक वाटत असली तरी तशी नाहीये. विविध भावभावनांच्या छटा पाहायला मिळतील. या मालिकेच्या निमित्ताने मी स्टार प्रवाह वाहिनी, सतीश राजवाडे आणि सोल प्रोडक्शन या निर्मिती संस्थेचा ऋणी आहे. त्यांनी मला समजून घेतलं. त्यामुळे आता मालिकेत शंतनूच्या येण्याने कथेत कशी रंजक वळणं येतील हे पाहण्यासारखं असेल. तेव्हा शंतनूला या नव्या भूमिकेत पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.